Hello friends, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची पटकन होणारी चविष्ट अशी चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भरलेली वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने वांग्याची भाजी नक्की बनवून बघा. तुम्ही इथे पाहू शकता साहित्य काय काय घेतलेले आहेत. वांग मोठं होतं त्यामुळे मी एकच घेतलेलं आहे. वांग स्वच्छ धुवून चिरून आपण ते पाण्यात ठेवायचं आहे का म्हणजे वांग्याच्या फोडी काळ्या पडत नाहीत. ज्यांना भाकरी किंवा चपाती भाताबरोबर अशी रस्सा भाजी पटकन बनवायची असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला साधारणतः 1 ते 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. भाजी चमचमीतही हवी असेल आणि मसालेदारही नको असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला फोडणीसाठी मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी घातल्यानंतर 6 ते 7 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालायची आहेत. माझ्याकडे 3 ते 4 होती तेवढीच मी घातलेली आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत. लसूण थोडासा भरपूरच घालायचा कारण आपण कोणतेही मसाले त्यामध्ये वापरत नाही, त्यामुळे लसणाचा स्वाद त्या भाजीला उतरला पाहिजे. यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वांग्याचे जे काही काप करून घेतलेले ते आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये थोडासा हिंगही घालू शकता, परंतु मी तो घातलेला नाही. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी या वांग्याच्या फोडी आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. वांग्याच्या फोडी थोड्याशा तेलामध्ये परतल्या तर ते भाजीला चव छान येते. मी यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर ते घालू शकता. आम्ही प्रत्येक भाजी बनवण्यासाठी आमचा हा कांदा लसूण मसाला हा ठरलेला असतो. मी तो 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 2 चमचे तूर डाळ त्यामध्ये घालायची आहे. तुरीची डाळ साधारणतः एक 5 ते 10 मिनिटांसाठी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, ते स्वच्छ धुवून त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही तुरीची डाळ नसेल घालणार तर त्यामध्ये मुगाची डाळही घालू शकता, परंतु मुगाच्या डाळीची थोडीशी टेस्ट वेगळी असते. शक्य ज्यांना तुरीची डाळ खाण्याची सवय आहे ते त्यामध्ये तुरीची डाळ घालू शकतात. ज्यांना मुगाची डाळ आवडते ते त्यामध्ये मुगाची डाळ तुम्ही घालू शकता. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात तुम्हाला भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुरीची डाळ पाण्यात भिजत घातलेली आहे त्यामुळे ती शिजण्यासाठी जास्त वेळ आपल्याला लागणार नाही. तुम्ही त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला मंद गॅसवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. त्यामध्ये आपण कोणतीही जास्तीचे मसाले घातलेले नाही, तर त्यामध्ये भाजलेलं शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये 2 चमचे घालायचं आहे. उकळी आल्यापासून साधारणतः 2 मिनिटांमध्ये वांग्याची भाजी छान अशी शिजते. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला भाताबरोबर चपातीबरोबर कधीही घाई गडबडीत बनवायची असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा.
वांग्याची फोड एक चेक करून पाहायची आहे. शिजली असेल तर गॅस बंद करायचा आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर शिल्लक राहिलेली ते मी त्यामध्ये वरून घातलेली आहे. अशा पद्धतीने पटकन होणारी वांग्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. वांग्याची भाजी ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.